नमस्कार मंडळी, पुरणपोळी म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर येतो तो सणासुदीचा थाट. आज मी तुम्हाला अशी सिक्रेट टिप्स सांगणार आहे की ज्यामुळे तुमची पुरणपोळी अगदी फुग्यासारखी टम्म फुगेल आणि 2 दिवसही अगदी मऊ कापसासारखी राहील. अशी पुरणपोळी कशी करायची ते आजच्या भागात आपण बघूयात. महाराष्ट्रातील पारंपरिक आणि लोकप्रिय असा हा गोड पदार्थ आहे. होळीला तर प्रत्येक घरोघरी नैवेद्यासाठी हा पदार्थ बनवला जातो. पूर्ण चारी बाजूनी पुरण कसं भरायचं, पोळी लुसलुशीत कशी राहील याच्या संपूर्ण टिप्स यामध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही बघू शकता पूर्ण व्यवस्थित काटोकाट पुरण भरलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. पुरणपोळी करण्यासाठी आपण इथे घेतलेली आहे चण्याची डाळ. ही 400 ग्रॅम डाळ आहे. डाळ आपण स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची आहे. यातला सगळा फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. व्यवस्थित डाळ धुतल्यामुळे पुरणपोळीला रंग खूप छान येतो. डाळीचा अगदी पिवळा छान रंग असतो. त्याचप्रमाणे कोणताही रंग न वापरता किंवा हळदही न घालता पुरणपोळीला खूप छान रंग येतो. धुवून आपली डाळ आता तयार आहे. आता आपल्याला डाळीच्या 3 पट यामध्ये पाणी घालायचं आहे आणि डाळ आपल्याला शिजायला ठेवायची आहे. आपण पातेल्यामध्येच अशा प्रकारे डाळ शिजवून घ्यायची आहे. डाळीचं वरती असा फेस आल्यानंतर आपल्याला हा फेस काढून घ्यायचा आहे. त्यामुळे पुरणाचा रंग खूप छान येतो. तुम्ही बघू शकता खूप छान अशी उकळी आलेली आहे. डाळ बोटचेपी झालेली आहे, म्हणजे पूर्ण शिजलेली आहे. आता आपल्याला कटाची आमटी करण्यासाठी यातला कट काढून घ्यायचा आहे. म्हणजेच डाळीचं पाणी आपण असं ओतून घ्यायचं आहे. खाली भांड्यामध्ये डाळीचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. 5 मिनिटं डाळ अशीच आपल्याला चाळणीवरती नितरत ठेवायची आहे. त्यामुळे डाळीतलं सगळं पाणी निघून जातं आणि पुरण छान कोरडं तयार होतं. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण हे सगळं पाणी काढून बाजूला ठेवणार आहोत कटाच्या आमटीसाठी. आता आपण पुरण शिजवायला घ्यायचं आहे. पुरण शिजवताना आपण ज्या भांड्यामध्ये डाळ शिजवून घेतली त्यामध्येच ही सगळी डाळ मी काढून घेतलेली आहे. त्यानंतर जेवढी डाळ घेतली आहे तेवढंच आपल्याला गूळ घालायचा आहे. तर 400 ग्रॅम डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये आपण 400 ग्रॅम गूळ बारीक करून घातलेला आहे. आता गॅस चालू करून आपण छानपैकी पुरण शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आता गुळाचा पाक तयार होतोय, हळूहळू पातळ होत चाललेला आहे ते आणि नंतर शिजल्यानंतर पूर्णपणे परत घट्टसर मिश्रण आपलं तयार होतं. पुरणामध्ये चमचा उभा राहिला की पुरण आपलं पूर्ण तयार आहे असं समजायचं आहे. आता हे मिश्रण पातळ झालंय, थोड्या वेळाने घट्टसर त्याला दाटपणा यायला सुरुवात होतो आणि पुरण पूर्णपणे शिजून तयार होतं. गुळाची पुरणपोळी साखरेच्या पोळीपेक्षा अतिशय रुचकर अशी लागते, ती पौष्टिक पण असते. म्हणून गुळाची पोळी केल्याने त्याचा रंगसुद्धा खूप छान येतो. तुम्ही बघू शकता आता आपण इथे सगळी डाळ जे पुरण शिजवून घेतलेले आहे ते पुरण यंत्रात किंवा अशा पुरणाच्या जाळीमध्ये घालायचं आहे आणि गरम असतानाच एखाद्या वाटीच्या साहाय्याने प्रेस करून करून छान गाळून घ्यायचं आहे. गार झाल्यानंतर अतिशय कोरडं आणि सुंदर पुरण आपलं तयार होतं. तुम्ही बघू शकता किती छान आपलं पुरण तयार झालेलं आहे. कुकरमध्ये जर आपण केलं तर डाळीमध्ये सगळं पाणी शिरतं आणि पुरण थोडंसं आपलं पातळ होतं. म्हणून आपण नेहमी डाळ अशी पातेल्यात शिजवून घ्यायची.
पुरण तयार झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे वेलची आणि जायफळची पूड घालायची आहे. सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. अशा प्रकारे आपलं आता पुरण तयार आहे. आता आपण तयारी करूया पीठ भिजवण्याची. तर वरच्या पारीसाठी मी इथे घेतलेला आहे 2 कप मैदा. मैदा आपल्याला चाळणीने चाळून घेणं अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळे पुरणपोळी अतिशय मऊ आणि लुसलुशीत होते. त्यामध्ये चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला तेल घालणं अत्यंत गरजेचं आहे. मोहन आपण इथे 3 मोठे चमचे घालणार आहोत, त्यामुळे पुरणपोळी अतिशय चविष्ट होते. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तेल त्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं पिठाला आणि थंड पाण्याचाच वापर करून आपण छान असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. पुरणपोळीचं पीठ भिजवताना नेहमी अगदी मऊ लुसलुशीत पीठ भिजवायचं आहे. गोळा हा पातळ आपल्याला करायचा आहे. जर पीठ घट्ट झालं आपलं तर पुरणपोळी करताना त्यातलं पुरण बाहेर येतं. त्यासाठी आपल्याला जितकं पुरण आपलं पातळ असेल त्याचप्रमाणे तेवढंच प्रमाण आपल्याला या मैद्याचं ठेवायचं असतं. हा मऊ लुसलुशीत असा गोळा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. अगदी आपण पोळीसाठी वापरतो तसा करायचा नाही. तुम्ही बघू शकता इथे किती मऊ असं पुरणासाठी आपण आवरण करण्यासाठी मैदा भिजवून घेतलेला आहे. आता याला तेल लावून व्यवस्थित मळायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटं आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. आता हा आपला पुरणाचं वरचं आवरण तयार आहे. आपण आता पुरणाचे गोळे करून घेणार आहोत. पुरणाचे एकसारख्या आकाराचे मोठे मोठे आपण इथे गोळे तयार करून घेतलेले आहेत. जेवढा मोठा पुरणाचा गोळा आहे त्याच्या अर्ध आपल्याला छोटा गोळा मैद्याचा घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे छोटे छोटे मैद्याचे गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला कणकेची या पारीमध्ये थोडीशी पारी लाटून घ्यायची आहे. त्याला थोडंसं पीठ लावायचं आहे. पिठाचा हात लावून आपण छोटी पारी लाटून घ्यायची आहे. त्यामध्ये पुरणाचा गोळा भरायचा आहे. पुरणाचा गोळा भरल्यानंतर असं व्यवस्थित आपण ठेवून घ्यायचं आहे आणि उलट दिशेने करून इथे दाखवल्याप्रमाणे जसं आपण मोदक भरतो त्याप्रमाणे भरून घ्यायचं आहे आणि वरचं जे आलेलं मैद्याचं पीठ आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. त्यामुळे खूप छान अशी पुरणपोळी होते. पुरण सगळ्या बाजूनी व्यवस्थित लागतं. याला थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं आणि असं आपण हातावरती थापून घ्यायचं आहे. त्यानंतर पुरणपोळी लाटायला सुरुवात करायची. थोडंसं पीठ लावायचं मैद्याचं आणि हलक्या हाताने हळूहळू पुरणपोळी लाटायची आहे. कडनं आपण मध्ये अशी पुरणपोळी लाटायची आहे, जास्त जोर द्यायचा नाहीये. हलक्या हाताने लाटल्यामुळे तुम्ही बघू शकता पुरण अगदी काठोकाठ संपूर्ण सगळ्या बाजूनी व्यवस्थित भरलं गेलेलं आहे. पोळी लाटताना पुरण कुठेही बाहेर आलेलं नाहीये. आता तवा छान तापलेला आहे. त्यावरती मध्यम आचेवरती आपल्याला खमंग अशा पुरणपोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे पुरणपोळीला. आता आपण हे तूप लावून व्यवस्थित दोन्ही बाजूनी खरपूस अशा पुरणपोळ्या गोल्डन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे अतिशय सुंदर अशी आपली पुरणपोळी भाजून झालेली आहे. अशा प्रकारे सगळ्या पुरणपोळ्या मी करून घेतलेल्या आहेत. ही पुरणपोळी आपण गुळवणी, कटाची आमटी, साजूक तूप किंवा दुधाबरोबर खाऊ शकतो. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर जरूर शेअर करा, एक कमेंट मात्र जरूर करा. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. भेटूया पुढच्या भागात.